मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला सध्या प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. या मालिकेला काव्या पार्थ आणि नंदिनी जीवा यांच्या मनाविरुद्ध झालेल्या लग्नामुळे एक रंजकदार वळण मिळालं आहे. या मालिकेमध्ये सध्या काव्या ही पार्थसोबत डिवोर्स घेण्याकरिता कांगावा करत आहे, पण नंदिनीने मात्र मोठ्या समजूतदारपणाने तिचं जीवासोबतचं नातं निभावण्याचा निर्णय घेतला आहे आणि काव्याने सुद्धा पार्थसोबतच्या तिच्या नात्याला एक चान्स द्यावा असं नंदिनीला वाटत आहे आणि याबद्दल ती काव्यासोबत बोलताना सुद्धा दिसून आली. तिकडे जीवा सुद्धा काव्याला असं म्हणताना दिसून आला की आपल्या नात्याबद्दल घरच्यांना सांगायला त्यावेळी तू नकार दिलास, त्यामुळे आता जे आहे त्यामध्ये बदल घडणं शक्य नाही. यामुळे काव्या खूप दुखावली गेली आणि तिला काही समजेनासं झालं, पण तरीही डिवोर्स करण्याकरिता काव्या एका वकिलाच्या शोधात आहे. तर आता काव्या ही पार्थसोबत डिवोर्स घेण्याचा तिचा हा निर्णय बदलेल का आणि मालिकेचे आगामी भाग काय असतील हे बघणं उत्कंठावर्धक असणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्सकरिता जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.